पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथे बिस्किट खाल्ल्याने सायंकाळपर्यंत तब्बल 243 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. शालेय पोषण आहारात वाटप केलेल्या बिस्किटांमधून ही विषबाधा झाली आहे.
पैठण तालुक्यातील केकत जळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक भगवान फुंदे यांनी गेल्या 8 दिवसांपासून खरेदी करून शाळेत फोडून ठेवलेले पार्ले कंपनीचे बिस्किट पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांना शनिवारच्या पोषण आहारात दिले. त्यामुळे हे बिस्किट खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना उलटी, मळमळ, चक्कर आदी आरोग्यविषयी त्रास जाणवत असल्याचे समोर येताच तात्काळ पालकांनी शाळेत हजर होऊन आपल्या पाल्यांना उपचारासाठी पैठण तालुक्यातील पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन उपचारासाठी आपल्या कार्यकर्त्यांसह मदत केली आहे. पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी देखील तात्काळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेत भेट देत सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती सुधारेपर्यंत ग्रामीण रुग्णालयात तळ ठोकून बसले होते. या घटनेची माहिती जिल्हा परिषद लेखा अधिकारी संतोष गोरे, गट शिक्षण अधिकारी श्रीराम केदार, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल पुदाट, आरोग्य विभागातील deputy director Bhushankumar Ramteke, civil surgeon doctor Padmaja Saraf, निवासी वैद्यकीय अधिकारी प्रशांत बडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल बेंद्रे यांच्यासह पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांनी देखील घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पाचोड ग्रामीण रुग्णालयात उपस्थित राहून सर्व प्रकारच्या घटनेचा आढावा घेतला. जळगाव जिल्हा परिषद शाळेत शालेय पोषण आहारासह पिण्याचे पाणी, स्वच्छता आदी समस्यांविरोधात नागरिकांनी आपला पाढा वाचत विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येत असल्याचे आरोप करत मुख्याध्यापक यांना सर्व समस्यांचे निवारण करण्यासाठी वारंवार तक्रारी करून देखील त्यांच्या हलगर्जीपणामुळे अतिशय गंभीर घटना घडली असल्याचं पालकांनी सांगितलं आहे. त्यामुळे या मुख्याध्यापकाविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी शिक्षण अधिकारी यांच्याकडे केली आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.